P. S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग सातवा, लेखिका Prachi Sule. Sayali, तुला खूप काही सांगायचं आहे, पण मी मुद्दाम थोडा वेळ घेत आहे. मला समजून घ्यायला तुला सोपं जावं म्हणून. तुझ्या आयुष्यात काय घडले ते मी 10 मिनिटात शोधून काढू शकतो, पण तुझ्याकडून ऐकायचं आहे. आरवने पुन्हा एकदा खाली पाहिले. सायली नव्हती. उदास मनाने तो खाली आला व त्याच्या बेडरूममध्ये गेला. कथा पुढे सुरू. सायली आवरून तयार होत होती. तिच्या कानावर कारचा आवाज आला आणि ती धावत खिडकीपाशी गेली. ड्रायव्हर कार घेऊन पोर्चमध्ये होता व आरव ऑफिसला निघाला होता. कारचा दरवाजा उघडताना त्याने मागे वळून पाहिले. सायली खिडकीसमोर उभी होती. तिने नवीन ड्रेस घातला होता. आता आरवला काहीही वाटू दे, पण ती त्याला डोळे भरून बघत होती. कदाचित संध्याकाळी तो परत आल्यावर मी इथे नसेन. आरवही तिच्याकडे बघत होता. मनात आता तरी त्याने ठरवले होते, संध्याकाळी सायलीला तिच्यासोबत काय घडले हे विचारायचे आणि सगळी मदत करायची. त्याचं मन हलकं झालं. आरव कारमध्ये बसला. कार गेटच्या बाहेर गेली व गेट बंद झाले. सायलीच्या डोळ्यात पाणी जमले. आपण करतोय ते चूक की बरोबर हे माहीत नाही, पण तिलाही काही समजत नव्हते. दारावर टकटक झाली. तिने दरवाजा उघडला. दारात नोकर उभा होता. मॅडम, शंभू काका बुला रहे हैं. हां, आती हूँ, तिने म्हटले. सायलीने आरशात पाहिले. काल आरवने दिलेला मेकअप किट तिने वापरला. छान दिसत होती. दाराला कडी लावून विलामध्ये आली. ये, तिला पाहून शंभू काका म्हणाले. सायली आत आली. नाश्ता इथेच करतेस की किचनमध्ये? किचनमध्ये नोकर माणसं आहेत, त्यांनी सांगितले. बाहेरच बसू, मला तुमच्याशी बोलायचे पण आहे, सायली म्हणाली. मला पण बोलायचे आहे. चल, प्लेट्स घेऊन येऊ. दोघे नाश्त्याची प्लेट आणि चहाचा कप घेऊन आले. काका, बोला, काय सांगायचे आहे तुम्हाला? खुर्चीत बसल्यावर सायली म्हणाली. हो सांगतो, पण तुलाही काही सांगायचे आहे ना? आत्ताच म्हणालीस. सांग तू आधी. सायलीला तर शंभू काका काय सांगतायत ते ऐकण्याची उत्सुकता जास्त होती. नको, आधी तुम्हीच सांगा, तुम्ही मोठे आहात. ते गालात हसले. सायलीच्या चेहऱ्यावरची अधीरता लपता लपत नव्हती. बरं, मीच सांगतो. आज सकाळी नाश्ता करताना आरव बाबा माझ्याशी बोलला. काय बोलले? खूपच घाई झालेली ऐकायची. हो काका, सांगा ना, मग त्यावरच माझं पुढचं. आणि सायली गपकन थांबली. पुढचं काय?
काही नाही काका, तुम्ही बोला. सायलीला धीर निघत नव्हता. सायली, आज आरव खूपच मोकळेपणाने बोलला बघ. तुला येऊन 2 दिवस झालेत, पण तुला काही गैरसोय होत नाही ना? जेवण आवडतं की नाही? सारं विचारत होता. तिला आपले विला दाखवा हेही म्हणाला. बोलून शंभूकाका थांबले. हेच बोलले का? अजून काही नाही? सायलीचा आवाज पडला. अजूनही बोलला ना. आज संध्याकाळी तो तुझ्याशी बोलणार आहे सविस्तर. तुझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. झालीस तर तुला सगळी मदत करणार आहे. आरवची पोलीस कमिशनर ते मोठे सरकारी अधिकारी, नेते मंडळी यांच्याशी चांगली मैत्री आहे. तुला सर्वतोपरी मदत मिळेल. आता खुश ना? तुला तुझ्याबद्दल त्याला सांगायचे होते. आज सांग. काहीही हातचं राखू नकोस. मुली, आरव खूप मनाने चांगला आहे, पण नियतीने खूप मोठा धोका केला त्याच्यासोबत. त्यांचे डोळे भरून आले. शंभू काका, काय धोका केला? नाही, नाही सांगू शकत. त्याची मर्जी असेल तर तोच सांगेल, पण तू मात्र आज त्याच्याशी बोल. चल, नाश्ता संपव आता. दोघांचा नाश्ता झाला. हां, आता तू बोल. काय सांगायचे आहे तुला? आता सायली चपापली. जर आरव स्वतः तिच्याशी बोलणार आहे आणि तिला हेच हवे होते तर आता इथून आज तरी जाण्याचा प्रश्न येत नाही. काहीही सपोर्ट नसताना त्या नालायक अविनाशशी दोन हात करता येणार नाही. पण आरवचा तगडा सपोर्ट मिळाला तर त्या अविनाशला पाताळात पण पाठवता येईल. सायली विचार करत होती. सायली, काका काही नाही. विचार आला की मी विला बघू शकते का? हा खालचा फ्लोअर आणि पहिला फ्लोअर, त्याच्यावर नाही जाणार. काहीतरी सायलीने पुडी सोडली. एवढंच ना, बघ की, आत्ताच बघ. शंभूकाकांनी संमती दिली. पण त्यांच्या अनुभवी नजरेने सायली खोटं बोलली हे ओळखले होते. तरी तिने तिचा कुठला तरी विचार बदलला हे चांगले झाले याचे त्यांना समाधान वाटले. प्लेट्स किचनमध्ये ठेवून सायली विलाच्या एक एक आलिशान रूम्स बघत होती. एवढ्या सुंदर कलात्मकरित्या त्या रूम सजवल्या होत्या. मधला कॉरिडॉर, भिंती, पेंटिंग्स, वाह अप्रतिम. तिच्या तोंडून शब्द निघाले. चालत ती वरच्या मजल्यावर आली आणि समोरच्याच मोठ्या भिंतीवर आरवचे हर तऱ्हेच्या पोजमध्ये सूट, सफारी, हेवी शेरवानीमधले खूप सारे फोटोज फ्रेम करून लावलेले होते. प्रत्येक अटायरमध्ये तो अजून हँडसम दिसत होता, रुबाबदार. सायली त्या फोटोच्या खूप जवळ गेली आणि निरखून आरवला पाहू लागली. नकळत तिची लांबसडक बोटे त्याच्या फोटोंवरून फिरली. आज आरव तिच्याशी बोलणार ह्याचाच आनंद झाला होता तिला.
आज तिसऱ्या दिवसाची सकाळ उजाडली. आज तिसऱ्या दिवसाची सकाळ उजाडली आणि तरी तू तुझे ते पंटर लोक एका पोरीला शोधू शकत नाही? समोर खुर्चीत बसलेल्या अविनाशवर सुनंदा म्हणजे सायलीची काकी जोरात ओरडली. ओ काकी, उगाच ओरडायचं काम नाही हां. सायली तुमचा ओरडा खाईल, मी नाही. अविनाशही तितक्याच रागाने बोलला. अरे मग सायली गेली कुठे? तुझ्याबरोबर पाठवलं होतं ना? तुझाच प्लॅन होता तो. रमाकांत सायलीचा काका मध्ये पडत बोलला. तोच तर मी सुद्धा विचार करतोय. सायली तिथून एकटी निघालीच कशी आणि एवढ्या रात्री ती एकटी कशी आली? अंतर किती लांब आहे? अविनाशचं डोकं चालत नव्हते. ते तुझं तू बघ, पण सायलीचा शोध लागायलाच हवा. जर तिला सगळं समजलं ना तर आम्ही गोत्यात येऊ. रमाकांत म्हणाला. अहो समजलं असेल तर काय म्हणता, तिला सगळं समजलंच आहे म्हणून तर गेले ना पळून. सुनंदाने नासकं डोकं चालवले. आणि मी नाही गोत्यात येणार? खोटं सांगून ड्रग्सच्या पार्टीला नेले, अचानक पोलिसांची रेड पडली, मीही अडकलो असतो. तरी त्यावेळी तिला मी वाचवलं असतं ना तर तिला घाबरवून तुम्हाला हवं त्या मुलाशी तिचं लग्न तरी लावता आलं असते आणि बक्कळ पैसे मिळवले असते ते वेगळंच. पण यातलं काहीही झालं नाही. माझा वापर करून तिचे सारे दागिने, तिचे साठवलेले 5 लाख रुपये काढून घेतले. पर मलाच बोलताय? अविनाश खूप भडकला. माझं डोकं फिरू नका. अविनाश दोघांना डोळे वटारून बघत होता. बरं शांत हो. आपल्या तिघांनाही सायली हवी आहे. मान्य, तिचे दागिने पैसे आम्ही घेतलेत, पण त्याचे तुला पैसेही मोजलेत ना? आणि अविनाश, तू काही धुतल्या तांदळासारखा नाहीस हं. हेच तर धंदे करतोस. IT job मुलींना फसवायला करतो. तेव्हा एकमेकांना आरोप करण्यापेक्षा सायलीला मिळून शोधूया. ती एकदा सापडली की आपलं टेन्शन संपलं. तिचं काय करायचं ते आम्ही बघू. रमाकांत शांतपणे बोलला. ठीक आहे, बघतो अजून पुण्यात कुठल्या भागात लपली आहे का. नाहीच तर. नाहीतर काय? सुनंदाने विचारले. नाहीतर मुंबई गाठावी लागेल. सर्वात जवळचं आणि मोठं शहर मुंबई आहे. आजचा उद्याचा दिवस घेतो इथे शोध, नाहीतर मुंबईला जाईन. आणि हो, यासाठी पैसे लागतील ते वेगळ्या, आधीच सांगतो. अविनाश उठत रागाने बोलला. हो, देऊ तुला पैसे, काम मात्र कर. अविनाश तिथून निघून गेला. रमाकांत आणि सुनंदा एकमेकांसारखे मूर्खासारखे बघत राहिले. कसंही करून त्यांना सायली हवी होती. तिचा विश्वासघात जो त्यांनी केला होता. संध्याकाळी सायली आरवला सगळं सांगते की नाही, की हातचं काही राखते? मल्होत्रा कंपनीज 5 मजली पॉश बिल्डिंग शहराच्या मध्यवर्ती भागात होती.
कंपनीचे रूल्स जास्त कडक नव्हते तरी सगळे एम्प्लॉई त्याचं काटेकोर पालन करत. आरवच्या दादाजीनंतर आरवने बिझनेसची धुरा हातात घेतली. जेव्हा त्याच्या हातात पॉवर आली तेव्हा त्याने त्या पॉवरचा जराही गैरफायदा घेतला नव्हता. दादाजींनी आखून दिलेले नियमच कायम राहिले. आरव जेवढा कडक तेवढाच प्रामाणिक होता. त्यामुळे त्याचा स्टाफही त्याच्याशी आणि पर्यायाने कंपनीशी लॉयल होता. त्याच्या यशाचे हेच खरे गुपित होते. आरवची ऑफिसमध्ये एंट्री झाली आणि एकदम पिन ड्रॉप सायलेन्स झाला. हे रोजचंच होते. अपवाद फक्त एका व्यक्तीचा होता. ती होती आरवची PA Natasha Suri. दिसायला अत्यंत मादक किंवा ती मुद्दाम तशी राहत होती आरवला इम्प्रेस करायला. 2 वर्षांपासून जॉबला होती. इथे कामाला लागल्यावर तिने आयुष्यात एकच स्वप्न बघितले व जोपासले होते, आरवला मिळवणे, त्याच्यासारखा हँडसम मुलगा आपला नवरा म्हणून मिरवणे आणि त्याच्या बेशुमार संपत्तीची मालकीण होणे. आरवला काय आवडते काय नाही याची तिने PhDच केली होती. पण तिचे स्वप्न तुटायचे होतेच. इंटरनॅशनल कॉन्फरन्ससाठी आरव जेव्हा बाहेरगावी गेला, नताशालाही त्याला जॉईन करायचे होते. तिथे गेल्यावर त्याला कामामध्ये तिची कशी मदत होईल यासाठी आरवला तिने खूप समजावले, पण आरव एकटाच गेला आणि रिटर्न आला तो सलोनी कर्णिकच्या प्रेमात बुडून. नताशाच्या हृदयाचे हजारो तुकडे झाले. रागाने बेफाम झाली. पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है हे तिला माहीत होते, म्हणून ती गप्प बसली. सलोनी आरवला भेटायला ऑफिसमध्ये येई. दोघे एकत्रच बाहेर जात. आरवने सगळ्या स्टाफशी सलोनीची ओळख मॅडम मल्होत्रा म्हणून करून दिली होती. नताशा रोज तीळ तीळ मरत होती आणि तडफडत होती. आपल्या सुखाच्या स्वप्नांच्या आड आलेल्या सलोनीचा प्रचंड तिरस्कार करू लागले. हिला दूर करण्यासाठी काय करता येईल हाच विचार डोक्यात घोळवत राहील. आणि आता 2 दिवसांपूर्वी आरवने तिला एका मुलीसाठी कपड्यांची शॉपिंग करायला सांगितली. सलोनी आरवच्या आयुष्यातून जाऊन काही महिनेच झालेत. आरव एकाकी झालाय. ह्याच संधीचं सोनं करून घेण्यासाठी नताशा पुन्हा कामाला लागली होती. 10 महिने झाले आहेत, अजून 2 महिने जाऊ दे, मग आरवशी बोलता येईल. नताशा स्वप्न दुनियेत विहरत होती आणि आता हे आपल्या वयाच्या मुलीचे कपडे आरवने खरेदी करायला सांगितले. हे काय नवीन? कोण आहे ती मुलगी? कुठे आहे? आणि नातं काय आहे आरवचं तिच्याशी? नताशाला पुन्हा धक्का बसला. पण यावेळी नाही. माझ्या आणि आरवच्यामध्ये कोणीही येणार नाही. नाही, मी येऊच देणार नाही. जे आधी केलं ते आता परत. तिने तिच्या आतल्या आवाजाला ब्रेक लावला. आरवकडून शक्य होत असेल तर माहिती काढून घ्यायची, नाहीतर एक दिवस सरळ विलामध्ये जायचं. नताशा स्वतःला बजावत होती. सर, ओशन 5 कंपनी का कोटेशन आया है, कंपनी प्रोफाईल देख लीजिए. आरवसमोर कोटेशनचं सील्ड फोल्डर धरत व लॅपटॉप ओपन करत नताशा म्हणाली. Natasha, why again? Aarav त्रासिक आवाजात म्हणाला. Sorry sir, I did not get. Natasha न समजून म्हणाली. टेंडर लास्ट डेट क्या थी? 15 March sir, तिने उत्तर दिले. What is today's date? 16 March sir.
Means Ocean Five company late हो चुकी है अँड फिर भी तुम मुझे उनका टेंडर दिखा रही हो? किस लिए? यावेळी आरवचा आवाज कठोर होता. त्याच्या आवाजाने नताशा सटपटली. सर, कंपनी अच्छी है, न्यू है, बट मार्केट में काफ़ी नाम हो चुका है. मिस्टर गोयंका खुद आए थे कोटेशन देने, बहुत रिक्वेस्ट की, सो थॉट की आपको बता दूं. नताशाने स्वतःला सावरत म्हटले. नो नताशा, जिनको टाइम की कदर नहीं, ऐसे लोगों से मैं बिजनेस नहीं करता. शिमला में अपना 7 स्टार होटल बनाना है, उसकी टाइम लिमिट है. गोयंका जैसे लोगों को काम दिया तो वो 5-10 साल लगा देंगे. रिफ्यूज़ करो कोटेशन. जितने भी कोटेशन कल रजिस्टर हुए हैं उतने ही बोर्ड में भेज दो, अँड that's final. Aarav म्हणाला. Yes, sure sir. आज मैं जल्दी जाऊंगा. Any pending work? आरवने विचारले. No sir, but wanted to ask you something, can I? तिने म्हटले. Go ahead. आपने जो लेडीज ड्रेसेस मंगवाए थे, क्या उस लड़की को बराबर आए? अगर चेंज करने हैं तो कर सकते हैं. नताशाने धीर करून आरवला विचारले. ती टक लावून आरवकडे बघत होती. त्याच्या चेहऱ्यात झालेला बदल तिने लगेच हेरला. मगापासून ताणलेला त्याचा चेहरा अचानक सैल झाला, शांत झाला. हा भास आहे आधी वाटलं, पण तो भास नव्हता, ते खरंच होतं. Yes, all are okay, कुछ भी इशू नहीं है and thanks for the help. My pleasure sir. आपकी कोई कझन सिस्टर आई है? नताशाने पुन्हा चोंबड्यासारखं विचारले. सिस्टर? आरव घुटमळला. नो, सिस्टर नहीं, किसी को देने थे. Okay, now I am leaving. कुछ अर्जंट है तो कॉल मी. आरव बोलला व त्याचा कोट उचलून तो केबिनच्या बाहेर गेला. नताशा रागाने चवताळली. श्वासावर नियंत्रण राहिलं नाही. डोळ्यांची बुबुळे विस्फारली. Mister Aarav, not again, not again. तुझ्यासाठी मी जीव देऊ शकते आणि जीव घेऊ शकते. 3 वर्षे होतील तुझ्यासाठी थांबले. आधी ती सलोनी, आता ही कोण दुसरी मुलगी? माझी सहनशक्ती आजमावू नकोस, झेलू नाही शकणार मी. आता तुझ्या आयुष्यात जर कोणी असेल तर ती मीच असेन, नाहीतर कोणी नाही. सुडाने पेटलेल्या नागिणीसारखी नताशा फुत्कार टाकत होती. या दुसऱ्या मुलीला भेटायला हवं, मनात ती म्हणत होती. कारचा आवाज आला आणि सायली धावत खिडकीपाशी आली, पण पुढे न होता ती मागेच थांबली.
शी, काय हे लहान मुलासारखं वागणं, सायली स्वतःला थांबवत बोलली. आज आरव तिला विचारणार आहे तेव्हा त्याला सगळं सांगायला हवं, कारण एक खोटं बोललं की 10 खोटी जन्माला येतात आणि तिला ते नको होतं. झालंच तर त्याच्याही भूतकाळात डोकवावं, जर त्याने आपणहून सांगितले तर. सायली उभी राहून विचार करत होती. दारावर टकटक झाली. तिने दार उघडले. नोकर समोर उभा होता. आपको बुलाया है, त्याने म्हटले. हां, आती हूँ, सायली बोलली. 5 मिनिटांनी स्वतःला एकदा आरशात पाहून ती बाहेर आली व दाराला कडी लावली. आज विलाकडे जाताना थोडं दडपण आलं होतं. हॉलमध्ये कोणी नव्हते. ती आत आली व किचनमध्ये गेली. शंभू काका होते. शंभू काका, आलीस? जा, टेरेसवर आरव बाबा आहे, ते बोलले. टेरेसवर? हो, टेरेसवर. इथेच वर आहे. सायली, बाबाच्या रूममध्ये बोलणं बरोबर दिसणार नाही. इथल्या कुठल्याही खोलीत तुम्ही दोघे बोलणं नोकरांच्या नजरेत चुकीचा समज होऊ शकतो. खाली हॉलमध्ये सतत कोणाची ना कोणाची ये जा असते. तुला मोकळं बोलता यावं म्हणून आरवने टेरेसवर बोलवले आहे, शंभू काकांनी तिला समजावले. बाप रे, आरव किती पुढचा विचार करतो आणि किती आपल्याला रिस्पेक्ट करतो. सायलीच्या मनात त्याच्याबद्दल असलेला आदर अजून दसपटीने वाढला. शंभू काकांना तर वडिलांच्या जागीच पाहू लागली. मी जाते, ती म्हणाली. हो जा, जेवणापर्यंत होईल बोलून. सायलीने फक्त मान हलवली. एकदा समोर असणाऱ्या जिन्याकडे पाहिलं. टेरेसवर आरव असेल. 2 दिवस काही वाटलं नाही, पण आता उगाच टेन्शन आलंय. असं समोरासमोर राहून बोलायचं. विचारांच्या गर्दीत सायली टेरेसवर पोचली. तिने सगळीकडे नजर फिरवली. जसं खाली घर सजवले होते तेवढंच सुंदर टेरेस सजवले होते. सगळीकडे भरपूर बोन्साय झाडे लावली होती. उंची सोफा, खुर्च्या, सेंटर टेबल, लाईट्स अरेंजमेंट. आणखीही एक गोष्ट होती तिथे जी खाली नव्हती, बार काउंटर. बॉटलच्या आकाराचा बार बनवला होता आणि त्याच्यासमोर उंच 4 खुर्च्या होत्या. एक वेगळाच पण मंद सुगंध तिथे भरून राहिला होता. सायलीने दीर्घ श्वास घेतला. तिने सगळीकडे नजर फिरवली, पण आरव कुठे नजरेस पडला नाही. कुठे आहे, तिने मनात म्हटले. आलीस? ये बस. पाठीमागून एक स्ट्रॉंग आवाज आला व सायली प्रचंड दचकली. एकतर ती बेसावध होती आणि तिने ऐकलेले ते शब्द शुद्ध मराठीत उच्चारलेले होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा आवडत असेल तर लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.